इस्लामपूर ता.वाळवा जि.सांगली येथे आज आमदार सदाभाऊ खोत यांचे होणार जंगी स्वागत. इस्लामपूर ता.वाळवा जि.सांगली येथे आज रयत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांचे विधान परिषदेवर दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचे आज इस्लामपूर येथे मिरवणुकीने जंगी स्वागत या ठिकाणी जोरदार होणार आहे, अशी माहिती भाजपचे नेते विक्रम भाऊ पाटील यांनी दिली. विक्रम पाटील यांनी म्हटले आहे, एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आमदार झाला असून सर्वसामान्य नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. आमदार सदाभाऊ खोत यांच्यामुळे सामान्य कार्यकर्त्याला राजकीय ताकद मिळणार आहे. तालुक्याचा विकास करण्यासाठी आमदारकीचा उपयोग होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदाभाऊ खोत यांना यापूर्वीच विधान परिषदेवर घेणार असा शब्द दिला होता. या निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द खरा ठरलेला आहे. आमदार सदाभाऊ खोत यांचे 10:30 वाजता पंचायत समिती येथे आगमन होईल. त्यानंतर आमदार खोत यांची स्वागत मिरवणूक कामेरी नाका, मोमीन मोहल्ला, संभाजी चौक, लाल चौक, गांधी चौक, यल्लम्मा चौक अशी असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करणार आहेत. सदाभाऊ खोत हे आमदार झाल्यानंतर रविवारी पहिल्यांदाच इस्लामपुरामध्ये येत असल्यामुळे तालुक्यातील महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह सध्या दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.